कोल्हारे येथील सामाजिक कार्यकर्ते विजय हजारे यांच्या अनधिकृत बांधकाम विरोधातील उपोषणानंतर नेरळ विकास प्राधिकरण आणि सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील नेरळ माथेरान कळंब या रस्त्यालगत असणाऱ्या अनधिकृत बांधकाम हटवण्यासाठी कारवाई सुरू करण्यात आली. विजय हजारे यांच्या मागणीनुसार तात्काळ कारवाई करत प्रशासनाने अनधिकृत बांधकामांवर हातोडा मारण्यास सुरुवात केली. यामध्ये संबंधित प्रशासनाने पोलीस प्रशासनाची मदत घेत अनधिकृत बांधकामापैकी एकाच बांधकामावर बुलडोझर चालवला. त्यानंतर मात्र विविध चर्चांना उधाण आलं. विजय हजारे यांचे उपोषण नेमकी फक्त एकाच बांधकाम तोडण्यासाठी होते का, असा सवाल बांधकामधारकांनी केला. कारण एकाच बांधकामावर तोडक कारवाई झाल्यानंतर लगेचच विजय हजारे यांनी आपले उपोषण मागे घेतले. इतकंच नव्हे तर काही वर्षापूर्वी जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी दाखल झालेल्या अॅट्रॉसिटी गुन्ह्याचा राग धरून विजय हजारे यांनी जाणीवपूर्वक आमच्याच बांधकामावर कारवाई करण्यास भाग पाडले का, असा आरोप बांधकाम मालकांनी केला. त्यानंतर आता सामाजिक कार्यकर्ते विजय हजारे यांनी आपल्यावर झालेल्या आरोपांचे खंडन करत कारवाई फक्त एकाच बांधकामावर नसून उर्वरित अनधिकृत बांधकामे देखील पोलीस बंदोबस्त मिळताच लवकरच तोडण्यात येणार असल्याचे सांगितलं.
नमस्कार, मी विजय रामचंद्र हजारे, सदस्य, ग्रुप ग्रामपंचायत कोल्हारे. कोल्हारे ग्रामपंचायतमधील विविध समस्याबाबत मी 16 डिसेंबर 2025 रोजी बेमुदत आमरण उपोषण केलं होतं. हे माझं नववं उपोषण होतं आणि अनधिकृत बांधकामाबाबत मी पहिलं उपोषण 23/10/2018 रोजी पंचायत समिती कार्यालयासमोर केलं होतं. त्याच्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केलं, त्याच्यानंतर जिल्हा परिषद कार्यालयासमोर उपोषण केलं अनधिकृत बांधकामं काढून टाकण्यात यावं व इतर मागण्यांसाठी. तर 18 डिसेंबर 2025 रोजी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, नेरळ विकास प्राधिकरणाचे अधिकारी व नेरळ पोलीस स्टेशनचे PI हे तिथं पोलीस स्टेशनचे आले आणि त्याच्यानंतर त्यांनी मला उपोषण मागे घेण्यासाठी विनंती केली. तर सहा बांधकामांना, अनधिकृत बांधकामांना नोटीस आत्ता दिल्या होत्या. त्याच्यावरती ते आम्ही तात्काळ कारवाई करतो असे त्यांनी मला आश्वासन दिलं व ज्या पूर्वी नोटिसा दिल्या होत्या ते अधिकारी सर्व बदली झाल्यामुळं नव्याने नोटीस द्याव्या लागतील असं त्यांनी मला, देवांग साहेब म्हणून आहेत, त्यांनी सांगितलं. तर त्यामुळे ते बोलले की आम्ही सहा बांधकामं इमिजिएटली काढून टाकतो. त्यानुसार त्यांनी कारवाई करायला घेतली. नेरळ सर्व्हिस सेंटर येथील दीपाली गंत्रे यांच्या जागेत बरकत अली बाजी यांनी सरपंचाच्या मदतीने सरपंचांनी केलेलं बांधकाम काढण्याची त्यांनी पहिली सुरुवात केली. तर ते बांधकाम बरकत अली बाजी यांच्या मिसेसच्या नावावरती करण्यात आलं होतं आणि ते करण्यात आलं त्यावेळेला दीपाली गंद्रे यांनी ते नेरळ पोलीस स्टेशन विविध खात्यांना पत्रव्यवहार केला होता, परंतु त्यांच्या पत्रव्यवहाराची कुठली दाद घेतली गेली नाही आणि ते बरकत अली बाजी यांच्या मिसेसच्या नावावर केलेलं घरपट्टी असेसमेंट थोड्या दिवसांनी थोड्या दिवसांनी विरले म्हणून जे आहेत कल्पेश विरले, त्यांच्या मिसेसच्या नावावरती करण्यात आली. तर ही माहिती मला मिळाली आणि त्या तशा प्रकारच्या नोटिसा वगैरे तिथं देण्यात आल्या होत्या. तर मला उपोषण सोडत्यावेळी जे आश्वासन त्यांनी दिले का सहा बांधकाम आम्ही इमिजिएट तोडतो, तर ते बांधकाम त्यांनी तोडायला घेतलं. तर त्या बांधकामाला 4 दिवसाची बांधकाम काढण्यात यावी अशी नोटीस दिली होती, म्हणून त्यांनी ते बांधकाम इमिजिएटली काढून टाकले. आणि तिथे जे कल्पेश विरले व त्यांच्या मिसेस आल्या आणि त्यांनी जे सांगितलं की आम्ही या जागेचे मालक आहोत आणि विजय हजारे जे बसलेत ते एकच बांधकामासाठी उपोषण करायला बसलेच आहेत का, एकच बांधकामावरती कारवाई का, त्यांच्या मांडीला मांडी लावून जे बसले होते त्यांच्यावरती कारवाई का नाही? तर उपोषण करताना अनेक लोक येतात, अनेक विचाराचे लोक येतात, तिथं भेटीगाठी करतात. परत बौद्ध समाजाचे काही लोक आले तर त्यांच्या मिसेसनी माझ्यावरती एक आरोप केला का विजय हजारे यांना बौद्ध समाजाबद्दल चीड आहे, त्यांनी महेश विरले यांनी केलेलं पुतळ्याचं बांधकामही थांबवलं. तर मी कुठल्याही पुतळ्याचं बांधकाम पुतळ्याला विरोध केलेला नाही, तशा प्रकारचा कुठलाही अर्ज केलेला नाही. मी अनधिकृत बांधकामाला विरोध करतोय. पुतळा बांधकामासाठी ते जागा मालक आहेत त्यांच्या समोर जे बांधकाम होतं, स्वर्णकार लाट समिती, अखिल भारतीय स्वर्णकार लाट समिती यांनी पत्रव्यवहार केला आहे. त्यांनी एकनाथजी शिंदे साहेब यांना भेटून पत्रव्यवहार केला. तसंच संजय विरले यांनी कलेक्टरना पत्रव्यवहार केला आहे. त्यानुसार तिथं ती कारवाई सुरू आहे. सरपंच महेश विरले ग्रामपंचायतच्या माध्यमातून जे काम करत आहेत ते पूर्णपणे अनधिकृत आहे आणि नाल्यावरती गटारावरती बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभारत आहे. हे पूर्णपणे दिशाभूल करण्याचं काम आहे, राजकीय फायदा घेण्याचं सरपंच विरले यांचं काम आहे. माझं म्हणणं एवढंच आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिलं तर त्यांनी अनधिकृत करू नये किंवा काय त्याच्यासाठी संविधान लिहिलं, अटी शर्ती टाकल्यात आणि बाबासाहेबांचा पुतळा तिथं अनधिकृत उभा येत आहे, तर ही गोष्ट चुकीची आहे. आणि मी कुठल्याही प्रकारे बाबासाहेबांच्या पुतळ्याला विरोध केलेला नाही. तुम्हाला एक सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा, तर छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा साई चौकात उभारण्यासाठी मी आणि संदीप मोरे यांनी स्वखर्चात ते काम करणार असं तिथं पत्र दिलेलं आहे, तसा ठराव पण केलेला आहे. तर ह्या महिलेने जो आरोप माझ्यावरती केला कल्पेश विरले यांच्या मिसेसनी, तो पूर्णपणे खोटा आहे. कुठल्याही प्रकारची ॲट्रोसिटीचा गुन्हा माझ्यावरती कुठला दाखल नाही, कुठल्या प्रकारे मी त्यांना शिवेगाल वगैरे केलेली नाही. तर हे खोटे नाटे असे आरोप करतात. बौद्ध समाजाचे असल्यामुळं ॲट्रोसिटीचा गुन्हा माझ्यावरती पण हे कधी खोटा खोटा गुन्हा दाखल करू शकतात. त्यामुळं मी ही पत्र आत्ता पत्रकारांना हे माहिती देत आहे का विजय हजारे हे एका बांधकामासाठी बसलेले नाहीत. विजय हजारेंना आश्वासन दिलं संपूर्ण बांधकामं तोडण्यात येतील, सहा बांधकाम इमिजिएट तोडण्यात येतील. तर त्या सहा बांधकामांना 4 दिवसाची पाच बांधकामांना नोटीस दिलेली नव्हती, त्या नोटिसा त्याच्या प्रकारच्या दिल्यात. आजच वरिष्ठ कार्यकारी अभियंता, आजची तारीख आहे 5/1/2026, आज सकाळी मी कार्यकारी अभियंता तेलंग साहेब यांना फोनवरती माहिती विचारली असता ते बोलले का मी आता नागपूरला होतो, तो आलेलो आहे. अधीक्षक पोलीस यांना पोलीस बंदोबस्तासाठी लगेच इमिजिएटली पत्र देतोय आणि कनिष्ठ जे अधिकारी आहेत त्यांना ते काढण्याचा आदेश देत आहे. तर कोणी कुठलाही गैरसमज असेल म्हणत तो काढून टाका आणि बौद्ध समाजाबद्दल जे त्यांनी माझ्यावरती वक्तव्य केले हे चुकीचं आहे. कोणत्याही प्रकारे माझ्या बौद्ध समाजाबद्दल दिवसात कारवाई होईल?
किती
आणि बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा व्हावा ही ग्रामसभेत मासिक मिटिंगमध्ये मी मागणी केली होती. महेश विर्लेंना बोललो का तुम्ही पूर्ण परवानग्या घ्या आणि चांगल्या जागेत तिथं उभा राहा, मी लाख रुपये देतो, असं त्यांना मासिक मिटिंगमध्ये सांगितलेलं आहे. तर ती मासिक मिटिंगमधली व्हिडिओ तुम्ही काढून सर्वांनी पहा आणि जे कल्पेश विर्ले आणि त्यांच्या लाभमत्यांनी जे आरोप माझ्यावरती केलेत त्याच्याबद्दल मी त्यांना नोटीस पाठवलेलंच आहे. आणि अधीक्षक पोलीस आचल दलाल मॅडम यांना सविस्तर त्या बातमीचा व्हिडिओ वगैरे देऊन यांच्यावरती कडक कारवाई करायला सांगणार आहे की असे खोटे नाटे आरोप करून कुणालाही बदनाम करू नका. माझी पूर्णपणे याच्यात बदनामी त्यांनी केलेली आहे, तर असे चुकीचे आरोप माझ्यावर करण्यात येऊ नये, हेच माझं म्हणणं आहे.
उर्वरित बांधकामांना किती दिवसात नोटीस आणि किती दिवसात कारवाई होईल याबाबतची काय माहिती आहे?
5 बांधकामं जे आहेत ती 5 बांधकामांच्या नोटिसा आपल्याला आपण पाठवलेल्या आहेत. तर त्या 5 बांधकामाचे आज पोलीस अधीक्षक यांना पत्र दिल्यानंतर पोलीस अधीक्षक जेव्हा बंदोबस्त देतील त्याच्यानंतर ते इमिजिएटली तोडण्यात येतील.
किती दिवसात अपेक्षित आहे ते? 15 दिवसाची मुदत सांगितली होती तुम्हाला.
तरी पण एक 8 दिवसाचं मला अपेक्षित आहे. आणि ग्रामपंचायत विभागाने जे मला पत्रव्यवहार केलं आहे तर ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी हे कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही असं दिसत आहे. त्यामुळं मी शुक्रवारी माझा जो पत्रव्यवहार आहे तो अशा कार्यालयाला करणार आहे का सरसकट गटविकास अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी तनपुरे साहेब यांच्या सकट सर्वांची चौकशी लागणार आहे. तर त्यांना मी गुरुवारपर्यंत अल्टिमेट दिलेला आहे. आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने मला आश्वासन केलेलं आहे का 1 महिन्यामध्ये आम्ही पूर्ण नोटिसा वगैरे देऊन पोलीस बंदोबस्त घेऊन हे बांधकाम तोडण्याची प्रक्रिया सुरू करतो. तर 1 महिना त्यांनी दिल्यानंतर 15 एक दिवस म्हणजे 1.5 महिन्याचा कालावधी आहे. हा 1.5 महिन्याचा कालावधी जर अनधिकृत बांधकामं तोडण्यात आली नाही तर त्याची पूर्ण पुढची स्टेप काय आहे ती मी त्या दिवशी उपोषणात सांगितलेलीच आहे. आणि माझा पत्रव्यवहार पूर्ण वरिष्ठ कार्यालयाला करून हायकोर्टात मी याचिका दाखल करणार आहे असं त्या दिवशी उपोषणात सांगितलं आहे. परंतु पुन्हा एकदा मी सांगू इच्छितो का मी कोणत्याही एका बांधकामासाठी बसलेलो नव्हतो. माझ्या मांडीला मांडी लावून बसलेली जी माणसं होती त्यांचे जरी अनधिकृत बांधकाम असेल, माझ्या घरचं कोणाचं असेल तर सर्व बांधकामं तोडण्यासाठी मी सांगितलेले आहेत. तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी कोल्हारे ग्रामपंचायतमधली अनधिकृत बांधकामं काढण्याची मी मागणी केली होती, परंतु त्यांनी नेरळ, ममदापूर, कोल्हारे या तिन्ही पंचायतींना नोटिसा दिलेल्या आहेत, आदेश काढलेले आहेत, पण त्या आदेशाचं पालन नाही केलं. त्यामुळं मला वारंवार उपोषण करायला लागत आहे. आणि हे उपोषण माझं एक प्रकारे बसल्यानंतर सक्सेस झालेलं आहे. एक बांधकाम तोडून त्यांनी पुढची कारवाई करणं, पण 9:30 वाजल्यामुळे ती कारवाई होऊ शकली नाही. आता पुढची कारवाई 7-8 दिवसात होणारच आहे आणि ते सर्वांना दिसेल. तरी पण अनधिकृत बांधकाम करणारे सुधरत नाही, अनधिकृत बांधकाम करणारे अनधिकृत बांधकाम करतातच, तर हे चुकीचं आहे. त्यांच्यावरती पोलिसांनी गुन्हे दाखल करावे ही माझी मागणी आहे.
Like, comment, share and subscribe.